जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. सकाळचे सात वाजून वीस मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण आलेलो आहोत ऑनलाईन. तर आज आपण बघूया कसा बिझनेस होतोय. आज तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे आपल्या मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघूया आज कसा बिझनेस होतो, काय होतंय का, कारण मार्केट एकदम डाऊन आहे इथलं, आमच्या एरियातलं. हा एरिया कसा आहे, कॉलेजचा एरिया आहे आणि सगळे कॉलेजचे पोरं सला सलग तीन चार दिवस ज्या सुट्ट्या होत्या त्याच्यामध्ये गावाला गेलेली आहे. तरीही बघूया आज सोमवार आहे, बऱ्याच जणांना सुट्टी आहे ऑफिशियल, म्हणजे बऱ्याच जणांना नाही, सगळ्यांना सुट्टी आहे. तर बघूया आज कसा बिझनेस करू शकतो, ते कसा होतोय. सविस्तर ब्लॉग आपण पूर्ण अपलोड करणार आहोत आणि व्हिडिओ आपला जो ब्लॉग आहे आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वाट बघूया आता कधी ट्रिप येते. तर मित्रांनो, आपण पहिली ट्रिप कंप्लीट केलेली ओलाची आणि ही ट्रिप आपण हिंजवडीमध्ये फेज टूच्या इथं सोडलेली आहे. सेंच्युर काहीतरी कंपनीचं नाव आहे. तर बघा हे, तर एकशे ब्याण्णव रुपयाची सायली माने कस्टमर होता. तर आता झालं काय सांगतो तुम्हाला मी. मी आपल्या गुरुद्वारा चौकात थांबलो होतो. तर ही ट्रिप वाजली आपल्याला पटकन आपण ॲक्सेप्ट केली ओलाची आणि नशिबाने ॲक्सेप्ट पण झालेली. तर ह्या मॅडमनी पहिले केली होती uber बुक आणि ते उबेरचा ड्रायव्हर थोडं पुढे जाऊन थांबलं बी होतं आणि यांनी ola बुक केली. तर त्यांच्यात काहीतरी वाद झाला वाटतं. तर त्या ड्रायव्हर म्हणला की मीटरने जावं लागेल आणि ती काय गेली नाही वाटतं, तिला काही पटलं नसेल काय. तर ola बुक केली त्यांनी, मी ॲक्सेप्ट केली, मी घेतली, ओ टी पी टाकला आणि पुढे गेलो. ते ड्रायव्हरनी थांबव थांबवत होता. ती म्हणली नको नको भैया नका रुक, थांबू नका, चला. मी म्हणलं काय झालं मॅडम? म्हणला ती म्हणली की बाबा मीटरचा त्यांना मीटरने जायचं आहे. मग मला जर मीटरने जायचं असतं मी अशीच बुक नसती का केली गाडी. तर लोक घाबरतात मीटरने जायला, कारण लेडीज आणि ते रिक्षावाला काहीतरी बोलला असं या लेडीजला, ते त्याच्यामुळे ती अजूनच बसलीच नाही शेवटी शेवटपर्यंत, तिने ola बुक केली. तर असं होणार आहे, असे वादविवाद होणार आहे. आणि त्यातल्या त्यात रिक्षावाल्यात म्हणजे रिक्षा रिक्षावाल्यांमध्ये पण वाद होतील, कारण तू कसं काय घेऊन चालला, हे बुकिंग माझ्याकडे आली आहे, तू का घेऊन चालला, तू कितीमध्ये घेऊन चालला, हे असं विनाकारण वादविवाद होणार. तर हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा उबेरनी आपल्यासोबत केलेला आहे. तर तर मित्रांनो, आपण चौथी बुकिंग ओलाची कंप्लीट केलेली आहे आणि कस्टमरने आपल्याला एकशे चारचे. तर आता आपण रहाटणीमध्ये आणि ही ट्रिप आपण कंप्लीट केलेली आहे, वाल्हेकरवाडीतून आणली आणि जिथे एकशे चार रुपये फेअर दाखवलं होतं आपल्याला. एकशे चार मधले कस्टमरने आपल्याला फक्त शंभर रुपये दिलेले. हॅलो, मला बुकिंगच दिसत नाही हो तुमची याच्यामध्ये, मोबाईलमध्ये. कुठे आहे लोकेशन एक्झॅक्ट?
हा ठीक आहे, चालेल, दोन मिनिटात बघ येतो, एक मिनिट फक्त मी मोबाईल चेक करतो. मोबाईलमध्ये बुकिंगच दाखवत नाही. दोनच मिनिटं फक्त मी चेक करतो, रिस्टार्ट करतो मोबाईल, आलोच. बघा हे असं व्हायला लागले, कस्टमरकडे बुकिंग म्हणलं रिस्टार्ट करतो, बघू काय होतंय ते. तर कस्टमरची बुकिंग मला माहिती आहे, मी उचलली होती ॲडव्हान्समध्ये, पण ह्याच्यात बुकिंगच दाखवत नाही. म्हणजे आता मोबाईल रिस्टार्ट करायला लावलाय, बघू काय होतंय ते. असेल तर ठीक आहे, नाही तर मग काय करणार शेवटी, पर्याय नाही आपल्याकडे. तरी असे टेक्निकल एरर असतात हे लोकांचे, ola असू दे, uber असू दे, उबेरचं पण होतं कधी कधी असं आहे टेक्निकलचं. तर बघा मित्रांनो, आता आपण रिस्टार्ट केला होता मोबाईल, आता बुकिंग दाखवते. तर भोसरीची ट्रिप आहे, आता आपण तिथं पोहोचोपर्यंत कस्टमरनी कॅन्सल नाही केलं म्हणजे झालं. चला तर मग पटकन नखाते वस्ती म्हणतात आहे, पण या चौकात तर एकशे तेवीस रुपयाची ट्रिप आपण भोसरीमध्ये आणलेली, ही कंपनी इथे ड्रॉप केले कस्टमरला. आणि आता बघूया कुठून प्रगती शिंदे नावाचं कस्टमर होतं, आता इथून बघूया कुठली ट्रिप पडती आहे. जी भाडी आहेत ना थोडी लांब लांबची, जरा समजा शंभर दीडशे रुपये त्याच्या वरची भाडी जी आहेत ना ती cab जाणार आहे. कारण मला जेणेकरून ज्या ज्या कस्टमरनी विचारलं ना असं काय आहे का, तर त्यांचा आता मला नाही वाटत की ते लोक परत रिक्षाच बुक करतील. कारण आता cab वर, आता cab बघा ना तुम्ही, रिक्षाच्या पेक्षा स्वस्त cab ऑलमोस्ट सेम रेट आहे. उलट ते नऊ दहा रुपये किलोमीटरवर जातात ते cab. आणि मग आपण जर मीटरने केलं तर आपला धंदा कमी होणारच आहे, cab चांगलं होणार आहे, फायदा होणार आहे, त्यांना जास्त ट्रिप पडणार आहे, त्यांना एक तर परवडत नाही ती गोष्ट वेगळी आहे. तर बघू काय होते, आपल्याला काय आहे, आपल्याकडे ऑप्शन आहेत, ola आहे, rapido पण आहे. rapido पण आता कमी रेटने द्यायला लागले आपल्याला, भरपूर कमी रेटने. तर त्यांचं म्हणणं काय असतं rapido की जर तुम्ही लो डिमांड एरियातून ट्रिप उचलली, ठीक आहे, तर तुमचं फेअर कमी होणार. आणि आता ते नवीन नाटक काढलं काहीतरी जेम्स, दहा रुपयाचा जेम्स, आणि तोपर्यंत सरकारी आपली taxi येत ना, म्हणजे सरकारी सहकारी ऍप जे सरकार काढणार आहे तोपर्यंत हे अशाच यांचंच ऐकून ऐकत बसावं लागणार आहे आपल्याला ola उबेरवाल्यांचंच. त्यातल्या त्यात ola ठीक आहे, बरं आहे. समजा उद्या ओलाने पण रेट कमी केले तर काय करायचं, समजा उद्या ola कंपनीच बंद केली तर काय करायचं. तर आपण ही ट्रिप थर्मॅक्स चौकात सोडलेली आहे. थर्मॅक्स कंपनीच्या इथं कस्टमरला जायचं होतं, मेट्रो स्टेशनच्या इथून घेतलंय कस्टमरला.
तर आपण अ, अजमेरा कॉलनीच्या येत होतो, तर अ, बराच वेळ ट्रिप काय पडली नाही. ओलाच्या म्हणजे ओलाच्या ट्रिपची वाट बघत होतो आपण. वैतागून आपण uber चालू केलं, तर uberला पटकन एक गोटू टाकलं होतं, तर मेट्रो स्टेशनची ट्रिप वाजली, ते चाळीस एक्केचाळीस रुपये झाले. कस्टमरने काहीतरी चव्वेचाळीस पंचेचाळीस रुपये आपल्याला पेड केले आणि तिथंच थांबलो होतो, तर लगेच आपल्याला ही थर्मॅक्स चौकाची ट्रिप वाजली ओलाला. तर एकोणनव्वद रुपये आपण कस्टमरला घेतले, म्हणजे कस्टमरकडून घेतले, ड्रॉप केले. आता बघूया आपल्या एरियाकडे हळूहळू निघूया आणि तिथून बघूया किती अजून बिझनेस होते. तर चांगला बिझनेस झाला ओलाला आज आतापर्यंत तरी. तर uber वैतागून चालू करावं लागलं कारण ट्रिप पडत नव्हती. एक दोन तीन चार पाच सहावी ट्रिप झालेली आपली. चला तर मग आता आपल्या एरियाकडे जाऊया. अकरा वाजलेले आहेत, अजून दीड तास तरी काम करूया आपण. तर मित्रांनो आता आपण अठ्ठ्याण्णव रुपयाची ट्रिप एंड करूया. कस्टमरकडून आपण घेतलेले शंभर रुपये, सहा किलोमीटरची ट्रिप होती ही. तर तर आपण किती वाजता आलो होतो? साडेचार पावणे पाच वाजता आलो होतो. तर आल्यापासून ओलावर आहे ना एकही ट्रिप ऍक्सेप्ट झाली नाही मला. पाच सहा ट्रिप पाडल्या मला, मोठ्या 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 पडत होत्या, पण एक ट्रिप ऍक्सेप्ट झाली नाही. म्हणजे वैतागून आहे ना साडेपाच वाजता आपण काय केलं, हे चालू केलं uber, आणि त्याच्यावर सहा किलोमीटरला आपल्याला जवळजवळ अठ्ठ्याण्णव रुपये बिलिंग दाखवले याचं मेट्रो स्टेशनचं आपल्या एरियातून, आणि शंभर रुपये कस्टमरकडून आपण कॅश घेतलेले आहेत. तर आता इथून बघूया मेट्रो स्टेशनवरून कुठल्या ट्रिप पडतीये, आणि इथं थांबायला पण रस्ता नाही, जागा नाही आहे. बघूया ओलाची वाट बघूया. आणि ओलाचं गोटूचं काय मॅटर आहे, परत बंद केलंय, परत काय, परत रिचार्ज कर म्हणतंय ओलावाला. रिचार्ज असून पण रिचार्ज कर म्हणतंय गोटूसाठी. कधी सुधारणार आहे काय माहिती ola पण. तर ओलामध्ये काहीतरी लफडं झालंय काय, एकही ट्रिप बघा आता बिग सिनेमा बघा, बघा आले बाबा. ठीक आहे चला. ही पंच्याहत्तर रुपयाची आपण मेट्रो स्टेशनच्या इकडून आणली होती आणि आता हे ड्रॉप केलेले शाहूनगरमध्ये. शाहूनगरमध्ये नाही, कोणता एरिया आहे काय माहिती, चला जाऊ द्या. तर हे पहिले आपण ॲक्सेप्ट करू, म्हणजे वन पॉईंट टू किलोमीटरचा आहे पिकअप, आणि बघूया ड्रॉप. बघा चांगली ट्रिप पडते. अरे पिकअप लांब आहे. ठीक आहे चला, ओलाची ट्रिप कंप्लीट करणार आहोत आपण पहिली.
Rupees on Google Pay for Business.
तर ब्याऐंशी रुपयाची ट्रिप आपण एंड करूया. आणि हे चिंचवड स्टेशनच्या बा बॅक साईडला एक, तर ठीक आहे, तिथं ड्रॉप केले ब्याऐंशी रुपये. पण आता मी मला असं वाटतं मी ट्रिप सकाळसारखंच झालेलं आहे. ट्रिप ॲडव्हान्समध्ये उचललेली होते मी, पण आता दिसत नाहीये, तर मला रिस्टार्ट करावं लागेल ट्रिप, म्हणजे मोबाईल रिस्टार्ट करावं लागेल. तर बघूया आता आपण आपल्याकडे ट्रिप आहे का नाही.
हे बघा, आहे का हे असं आहे लफडं. रुद्रा कुलकर्णी. आता किती याच्यातून आहे, ॲडव्हान्समध्ये ट्रिप उचलली होती पण दिसत काही नव्हती बरं का. ठीक आहे, चला आता उचलू, बघूया, निघूया लवकर, पिकअप करूया, फोन करूया. अशा टायमाला फोन करायचा कस्टमरला, नाही कॅन्सल करत नाही. तर आता आपण थेरगावमध्ये जे एक ट्रिप सोडलेली आहे त्र्याऐंशी रुपयाची, मेट्रो स्टेशन, मेट्रो स्टेशनची ओलाला उचललेली आहे. पण आता इथून काही खरं नाही, मला रस्ता काही समजा नाही इथून कसं जायचं कुठं जायचं, तरी पण बघूया. त्र्याऐंशी रुपयाची ट्रिप सोडलेली आहे आणि आपण हे चिंचवडवरून आणली होती. चला कस्टमरचा कॉल येतोय, बघू काय म्हणतो. हॅलो, हा दादा, हा हा येतोय येतोय, दोन ते तीन मिनिटं लागतील मला, येतोय मी लोकेशन. बर ठीक, चालेल, आलो. आता एक पूरबची दुकान कुठे आहे काय माहिती, मला सांगितलं खरं त्यांनी, चुकीच्या रस्त्यावर चाललंय वाटतं मी, चुकीच्या रस्त्यावर चाललंय मॅप. चला परत हे असं असतं, रस्ता माहीत नसलेला म्हणून मी ना आपल्या आपल्या एरियात धंदा म्हणजे रिक्षा चालवतो, जास्त करून बिझनेस करतो. ते माहीत नसलं ना ह्या गल्लीत आणि त्या गल्लीत कस्टमर म्हणणार इकडे या तिकडे या. आता त्याला सांगितलं मी दोन मिनिटात येतो म्हणून, दोन ते तीन मिनिटात येतो, पण बघू आता काय कधी पोहोचतोय, नाहीतर कॅन्सल करायचं त्याला, एवढं काय त्याच्यात. पण मेट्रो स्टेशनची ट्रिप आहे आणि शंभर रुपये, बघू काय होते. तर मेट्रो स्टेशनला आपण ट्रिप सोडलेली आहे. मेट्रो स्टेशन दिसत असेल तुम्हाला इकडे मागं. तर थेरगावमधून ट्रिप आणली होती आपण, चांगली परवडली आपल्याला ट्रिप. तर आता आपण जी दळवीनगरची ट्रिप उचलली होती आपल्या इकडची, ती कॅन्सल केली कस्टमरनी. तर असं असतं, थोडा वेळ लागला ना. आता इथं मेट्रो स्टेशनला इथं जास्त ट्रॅफिक होतं सिग्नल, तर ठीक आहे कस्टमरने कॅन्सल केली. बघू आता थोड्या वेळ वाट बघू, इथंच इथंच जर ट्रिप भेटली तर ठीक आहे, नाही तर मग एम टी निघायचं घराकडे. तर फायनली मित्रांनो आपण बघा किती वाजले, पावणे साडे म्हणजे साडेसात वाजलेले आणि आपण एंड करतोय. तर आपण कुठं होतो, बिर्ला हॉस्पिटल सॉरी मेट्रो स्टेशनला होतं. तिथून आपण छत्रपती संभाजी चौकात एक ट्रिप सोडली, एकशे वीस रुपयाची घेतली आपण. तर ती ऑफलाईन बुकिंग होती.
एकशे चार, त्र्याऐंशी, बा ब्याऐंशी, एकोणसाठ, एकोणनव्वद, एकशे हे असे अशा ट्रिप्स आज आपण मारलेले आहेत. आणि आज ठरवलं होतं उबेरवर मारा बिझनेस करायचा नाही, पण करावं लागलं, कारण बऱ्याच वेळा आपल्याला ट्रिप पडत नव्हते, त्यामुळं रिटर्न येताना आपण उचललेले आहेत. तर ह्याच्यात किती दोनशे चार ट्रिप मारल्या, दोनशे एकोणसाठ रुपये केलेले आहेत. तर हे नऊशे सहासष्ट ओलाचे आहेत, दोनशे एकोणसाठ आहेत उबेरचे, एकशे साठ ऑफलाईन बुकिंग, ज्यादा जेव्हामध्ये एक एकशे वीस रुपये आणि एक चाळीस रुपयाची बुकिंग होती, तर तेराशे पंच्याऐंशी रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. त्याच्यातून आपण सी एन जी मायनस करूया. सी एन जी मायनस केलेला आपण तीनशे तीस रुपयाचा, तर हे बाकीचं जे राहिलेलं आहे ते आपला आजचा प्रॉफिट आहे. तर सकाळी आपण किती चार साडेचार तास म्हणजे अकरा सव्वा अकरापर्यंत काम केलं होतं आणि घरी गेलो. नंतर आपण किती वाजता आलो? साडेचार वाजता. चार म्हणजे आता साडेसात वाजता, साडेचार, साडेपाच, साडेसहा, साडेसात, किती तास म्हणजे आपण साडेसात ते आठ तास फक्त आपण आज काम केलेलं आहे. आणि तेवढ्या ह्याच्यात हजार रुपये प्रॉफिट. आणि ओलाला चांगलं काम केलेलं आहे आज व्यवस्थित एकदम. पण आज रमजान ईद असल्यामुळं बरेच ड्रायव्हर म्हणजे सुट्टीवर होते, त्यांचा सण होता. तर पण रेग्युलर मला असा ओलावर बिझनेस होत नाही, कारण ट्रिपच ॲक्सेप्ट होत नाही, तर काय करायचं. तर ठीक आहे, जसा दिवस गेला तसा उद्या बघू, उद्याचा नवीन दिवस आहे, काय होईल काय नाही त्याचं काय टेन्शन घ्यायचं नाही. तर हजार रुपये प्रॉफिट घेतलेलं आहे आणि आता घरी चाललेलो आहे. चला तर मग इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल, आवडला लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.